नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज मी घरच्या घरी strawberry milkshake आणि strawberry crush हे कसे बनवायचे हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग पाहू. पहिला मी strawberry crush कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी ताजी strawberry आणलेली आहे. हे पहा किती मोठी आणि सुंदर आहे. महाबळेश्वरची ही strawberry आहे. साखर घेतलेली आहे. जेवढी strawberry आहे त्याच्या मोजून अर्धी आपण साखर घ्यायचा आहे आणि लिंबूचा रस घेणार आहे मी. आता हे धुवून घेतलेली strawberry आहे ते मी निवडून घेते. हे वरचे पाणी असतात ते काढून घेते. पूर्ण देठ ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने माझे पूर्ण पानं काढून झालेले आहे स्ट्रॉबेरीचे. आता आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. strawberry crush करण्यासाठी मी जे निवडलेले strawberry होते त्यातले मी चारशे ग्रॅम बाजूला काढून घेतलेले आहे आणि दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. म्हणजे जेवढे आपण एक किलो घेतली तर अर्धा किलो साखर घ्यायची. या पद्धतीने आपण हे क्रश बनवायचं आहे. तर चला पाहू, मी त्यासाठी आता चिरून घेते. मी आता त्याचे चौकोन चौकोन पीस करून घेते, कट करून. सगळ्याच मुलांना strawberry हे फळ खूपच आवडतं आणि आपल्याला हे उन्हाळ्याच्या टायमिंगलाच खायला भेटतात. म्हणून आपण हा क्रश असा करून ठेवला तर हा बारा महिने आपल्या घरी टिकवू शकतो. हा क्रश तुम्ही क-, घरी करून ठेवला तर कधीही तुम्ही फ्रीजमधनं काढून तुम्ही स्ट्रॉबेरी ज्यूस, milkshake कधीही करून पिऊ शकता. आपण बाजारातून आणलेली strawberry कधी कधी काय होते, आंबट असते, मग मुलं खातच नाही, तसंच तो डबा शिल्लक राहतो. मग आपण काय करायचं की अशा पद्धतीने क्रश जर करून ठेवलं तर मुलं आवडीने ते खाऊ शकतात. अशा पद्धतीने माझे पूर्ण strawberry चारशे ग्रॅम चिरून झालेली आहे. आता मी इकडे कढई गरम करायला ठेवते. आता कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आता आपण हे strawberry पूर्ण घालून घेऊ. ही चारशे ग्रॅम strawberry आहे, त्यामध्ये आपण दोनशे ग्रॅम साखर घालून घेतलेली होती. हे छान आता आपण परतून घेऊ.
वरून आपल्याला पाणी घालायची आवश्यकता नाही, कारण साखरेला पाणी सुटणार आहे. आता ही पूर्ण स्ट्रॉबेरी आपण जे साखरेचे पाणी तयार होते त्यामध्ये आपण शिजवून घेणार आहे. हे पहा, साखरेचे पूर्ण पाणी झालेले आहे. आता या पाण्यामध्येच आपण आता ही पूर्ण स्ट्रॉबेरी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण छान शिजवून घेऊ. पाणी पूर्ण आता आटलेलं आहे. हा साखरेचा पाक तयार होत आहे. स्ट्रॉबेरीचा कलर बघा किती खूप सुंदर आलेला आहे. असा लाल कलर आलेला आहे, छानच आलेला आहे. आता आपल्याला घट्ट गोळा होतोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. स्ट्रॉबेरीमध्ये आपल्याला वरून कुठलाही कलर घालता घालायचा नाही आहे, कारण हा नॅचरल कलर लाल आहे त्याचा. आता यामध्ये मी लिंबूचा रस घालून घेते. जो लिंबूचा रस मी पिळलेला आहे त्याचे एक वैशिष्ट्य सांगते, कारण लिंबूचा रस पिळल्याने काय होतं, हा क्रश भरपूर दिवस टिकला जातो. हे पहा, आता आपलं हे स्ट्रॉबेरीचं पूर्ण पाकच घट्ट झालेला आहे आणि पूर्ण स्ट्रॉबेरी शिजली गेलेली आहे. असा घट्टपणा, दाटसरपणा आलेला आहे. आता जे ज्यामध्ये कडक कडक राहिलेली स्ट्रॉबेरी आहे ते आपण असं मॅच करून घेऊ. किंवा तुमच्या घरी ग्राइंडर असेल तर तुम्ही एका बाउलमध्ये काढून पूर्ण ग्राइंडरने फिरवून घेऊन परत शिजवू शकता त्याला. हे पहा, आपला असं छानसं strawberry crush तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हा जर क्रश आपण हवा बंद डब्यात जर पॅक करून ठेवला तर भरपूर दिवस हा टिकतो, म्हणून आपण फ्रीजमध्ये हवा बंद बरणीत मध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपला strawberry crush तयार झालेला आहे. आता मी strawberry milkshake कसं बनवायचं आहे किंवा स्ट्रॉबेरी ज्यूस कसा बनवायचा आहे ते मी दाखवत आहे. त्यासाठी मी काय घेतले आहे, स्ट्रॉबेरी घेतलेले आहेत. स्ट्रॉबेरी आंबट असते म्हणून मी साखर घेणार आहे दोन तीन चमचे, दूध आणि आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम घेत घ्यायचं आहे यासाठी. स्ट्रॉबेरी मिल्कशेकसाठी आता मी स्ट्रॉबेरी चोकून चोकून चिरून घेते.
अशा पद्धतीने आपण चौकोन चौकोन काप करून घ्यायचे आहे स्ट्रॉबेरीचे. आता आपण पूर्ण हे मिक्सरमध्ये strawberry टाकून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. strawberry आंबट असते म्हणून मी दोन तीन चमचे साखर घालून घेते. आता हे फिरवून घेते. अशा पद्धतीने आपण सा-, strawberry आणि साखर जे घालून घेतलेले होते ते पहिला बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात आधी दूध घालून घेऊन घेते मी, कारण जास्त का दूध घालत नाही कारण ते उडून बाहेर पडेल. आता यामध्ये आपण दूध टाकून छान हलवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये आईस्क्रीम टाकून घेऊ. परत आता आपण छान फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी क्रश पूर्ण लावून घेते, बनवलेला आहे. घरच्या घरी आपण हॉटेलसारखं बाहेर जसं भेटतं तसं आपण हे ज्यूस घरच्या घरी बनवलेलं आहे. आणि ते कसे आपल्याला ओतून देतात तेही तुम्हाला दाखवते. आपल्याला बाहेर देताना ग्लासमध्ये पहिला असा क्रश लावून घेतात आणि मग त्यामध्ये जो ज्यूस आहे strawberry ते अशी ओतून देते. हे पहा, कलरही खूप छान आलेला आहे. हे पहा, आपण बाहेर जशी strawberry ज्यूस मिळतो त्या पद्धतीने मी घरच्या घरी strawberry milkshake बनवलेला आहे. खूपच सुंदर झालेला आहे. अशा पद्धतीने माझे strawberry milkshake आणि strawberry crush तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा करून पहा आणि तुमचा कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.